महावितरण मार्फत लकी डिजिटल ग्राहक योजना ही चालू केली होती. या योजनेअंतर्गत प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये जे ऑनलाईन पेमेंट करत आहेत त्या ग्राहकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये एक ग्राहकाला म्हणजे फर्स्ट प्राईज एक स्मार्टफोन देणार आहे, दुसरं प्राईज दोन स्मार्टफोन देणार आहेत आपण, आणि तिसरं प्राईज आहे दोन आपल्याला स्मार्ट वॉच आपण देणार आहेत. ही योजना राबवण्यामागे महावितरणचं ध्येय असं आहे की जास्तीत जास्त लोकांनी ऑनलाईन भरणा केला पाहिजे. म्हणजे कसं आहे की याच्यामध्ये एम एस सी बीचा सुद्धा फायदा आहे आणि ग्राहकाचा सुद्धा फायदा आहे. ग्राहकाचा फायदा असा आहे की त्यांनी कुठल्याही आमच्या ऑफिसमध्ये जाऊन रांगांमध्ये उभं राहिलं नाही पाहिजे, त्यांना ताबडतोब त्यांची रिसीट पण आमची जनरेट होते गो ग्रीनमध्ये. आणि याच्यामध्ये पेपरचाही आपलं म्हणजे जे पोल्युशन होतं किंवा आपण पेपर तयार करतो ते वृक्ष पेपरलेस हे होत आहे, त्यांना इमिजिएटली त्यांची एक रिसीटसुद्धा जनरेट होते.
पेपरलेस.
त्यामुळे ते परत जाऊन ऑफिसमध्ये जाऊन रिसीट दाखवणे आणि त्यांचं जे डेटा आहे तो डायरेक्टली आमच्या सर्व्हरला जातो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं ग्रा हे ग्राहकांसाठी योजना आहे, ग्राहकाला कुठला त्रास होणार नाही, याच्यामध्ये बिल भरण्यासाठी त्रास होणार नाही आणि योग्य बिल चालल्या जाईल याचाच उद्देश ठेवून महावितरणने ही योजना आणली होती.
म्हणजे बिल भरण्यासाठी. क- योजनेचं नाव काय सर?
डिजिटल योजना म्हणजे लकी लकी डिजिटल ग्राहक योजना हे योजनेचं नाव आहे.
हां.
या योजना स्थापित करण्यामागे की सगळ्या लोकांनी ग्राहकांनी याचा फायदा घ्यावा. आणि ह्या योजनेमध्ये असं की मागच्या एक वर्षापूर्वी म्हणजे तीन सॉरी एकतीस तीन दोन हजार चोवीसच्या मागे कुणी असं डिजिटल भरलेलं नाही अशा ग्राहकांना योजना आहे. म्हणजे जे नवीन ग्राहक आहेत लक डिजिटली त्या लोकांनी ह्या योजनेमध्ये भाग घ्यावा याच्या मागचा हा उद्देश होता. आणि खरोखरच हे चांगला योजना आहे आणि आपल्या मंचर विभागामध्ये लोकांनी चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रकारे याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि पहिली लकी ड्रॉ आपण यादी जी होती ती आपण जाहीर केलेली आहे आणि त्याचंच आता जी बक्षिसं आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत आणि त्याचंच वितरण आता आपण हे महावितरण मार्फत करत आहे माझ्या ग्राहकांसाठी. मंचर विभागामध्ये लकी डिजिटल ग्राहक योजनेअंतर्गत जी बक्षिसं जाहीर झालेली आहेत त्यांचे मी नावं वाचतोय, त्यांना आज आपण इथे बक्षिसं प्रदान करणार आहोत. तर पहिलं बक्षीस जे गेलेलं आहे स्मार्टफोनचं ते मंचर उपविभागामध्ये नारायण रामजी आरगडे पिंपळगावचे जे ग्राहक आहेत त्यांना हे पहिलं बक्षीस गेलेलं आहे. आणि दुसरं बक्षीस जे स्मार्टफोन आहेत त्याच्यामध्ये दोन ग्राहक आहेत आपले. त्याच्यामध्ये पहिला ग्राहक आहे बाळू महादू मोरे, हे जुन्नर विभागाचे ग्राहक आहे आणि खटकळा गाव आहे त्यांचं. दुसरा जे आहे रखमा धोंडू मेमाणे, घोडेगाव उपविभागातील ग्राहक आहे आणि त्यांचं गाव आहे फळोदे. तिसरा प्राईज जे आहे ते स्मार्ट स्मार्ट वॉच आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये तीन ग्राहक आज इथे उपस्थित आहेत बक्षिसासाठी. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे धोंडीबा विष्णू थोरात, मंचर विभाग आणि मंचर गाव आहे. दुसरं जे आहे शाहबाज अब्दुल कुरेशी नारायणगावचे आहेत ग्राहक ते. आणि तिसरा आहे राजेंद्र विलास चिखले, घोडेगाव, विठ्ठलवाडी, नांदूर. हे ग्राहक इथं उपलब्ध आलेले आहेत ग्राहक प्राईज वितरणसाठी. तर त्यांना आता मी जी नावं जाहीर केली होती त्याप्रमाणे मी आता त्यांना बक्षिसं देत आहोत. कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि हे तुम्ही चार लोकांमध्ये सांगा म्हणजे अजून आपल्याला ह्याचा प्रतिसाद लाभेल. लोकांनी हेच आहे की बाबा ऑनलाईन पद्धतीने जास्तीत जास्त लोकांनी पैसे भरा. आता कुठल्याही प्रकारे लाईनमध्ये उभं राहायची गरज नाही कुठल्याच कामासाठी. आणि ह्याच्यामध्ये मी अजून एक सांगतो इथे की आतला आता आपल्याला नवीन कनेक्शन घ्यायचं असेल तरी पण ऑफिसमध्ये फेऱ्या मारायची गरज नाही. ऑनलाईन सगळ्या सुविधा महावितरणने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज करा. नवीन बिल भरायचं, नवीन ग्राहक कनेक्शन पाहिजे असेल तर कुठल्या ऑफिसला कुठल्या साहेबाच्या फेऱ्या मारायची गरज नाही आहे. ऑनलाईनमध्ये ती सुविधा केलेली आहे. नाव बदली करायचं असेल कुणाचं आपल्या मीटरचं तर ती सुद्धा व्यवस्था आपल्या ऑनलाईन पद्धतीमध्ये आहे. तर त्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. कुठलंही काम असेल तर कुठल्याही सरकारी कचेरीमध्ये जायची गरज नाही. ऑनलाईनमध्ये सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. किंवा लाईट गेल्याची कंप्लेंट जरी करायची असेल तुम्हाला तर ती सुद्धा तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता, करू शकता. वीज बिलाचं दुरुस्ती असेल दुरुस्तीचं ते सुद्धा काम आता कुठल्याही ऑफिसला जायची गरज नाहीये, आपण ते ऑनलाईन भरू शकतात. आता ते फक्त ऑनलाईनचा फायदा ह्या सगळ्या ह्या बक्षीस वितरण समारंभाच्या औचित्य साधून मी या ग्राहकांना सांगतोय की याचा हा फायदा घ्यावा. ऑनलाईन म्हणजे बिल दुरुस्ती जायचं कुठल्या ऑफिसच्या पाया पडा किंवा कुठल्या सब डिव्हिजनला जावा, दे रे बा माझं बिल बंद करून, जे योग्य असेल ते बिल तुम्ही त्याची तक्रार जर ऑनलाईन केली तर निश्चितपणे त्याची दखल हे महावितरण घेतं.
आज या ठिकाणी लकी डिजिटल ग्राहक योजना या योजनेअंतर्गत संपूर्ण मंचर विभागामध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानिमित्ताने बांगर साहेब या ठिकाणी उपस्थित, सर्व विद्युत कंपनीचे सर्व कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी मी जुन्नरवरून बाळू महादू मोरे ग्राहक म्हणून या ठिकाणी माझा खटकाळे गाव खटकाळे या ठिकाणी ऑनलाईन वीज बिल भरल्याबद्दल नंबर आला हे मला कळाल्यानंतर मी ती कागदपत्रांची प्रोसेस केली आणि आज या ठिकाणी येऊन हा स्मार्टफोन या ठिकाणी कंपनीने एक उत्तेजन वाढावं म्हणून ब त्या ठिकाणी भेट दिली.
गा गाव कुठलं?
अतिशय मनाला आनंद होतो की ऑनलाईनमुळे अनेक फायदे आहेत, ते फायदे या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीने आपल्याला करून दिलेत. या ठिकाणी आम्हा सर्व ग्राहकांना बोलावलं आणि आमचा आनंद द्विगुणित केला, त्यामुळे मी या एम एस सी बीचे आभार मानतो.